हॅलो, मी आहे डॉक्टर शरयू आणि प्रत्येकाची एक बाग असते. आपण फुले झाडे खूप लावतो, त्यासाठी जागा करतो, कुंड्या घेणे, माती घेणे, माती भरणे, रोपटे लावणे, आपले उपक्रम चालूच असतात. का? कारण ह्यात आपलं मन रमतं. लागलेली रोपटे झाडे कसे कसे मोठे होत जातात ना, हे बघण्यात पण मजाच असते. कधी मन हताश झाले की आपण बागेत जातो, बघतो किती फुले आलीत, फुलपाखरे आलीत का, कशी कशी बागडतायत. आपले मन ह्यात गुंतायला लागतं. रंगीबेरंगी फुलं बघण्यात वेळ कसा निघून जातो कळतच नाही. उमलणाऱ्या कळ्या, गळून पडणाऱ्या पाकळ्या, वाळलेली फुलं दिसले की लगेच आपण कात्री घेतो आणि वाळलेली फुले कटिंग करून काढून टाकतो. ह्यात वेळ कसा निघून जातो ना कळतच नाही. आपल्याला अनेक गोष्टी, अनेक विचार आपल्या मनात सतत येत असतात. आपण निराश पण होतो आणि या निर नैराश्येतून बाहेर निघायचं की आपल्याला आपली एक बाग असायला लागते बरं का. गुलाबाची फुलं, त्याचे रंग बदलणारे रंग, मुळातच कळी आली की तिला वेगळा रंग, फूल झालं की त्याचाही वेगळा रंग आणि गळून पडत असेल तर त्याचाही वेगळा रंग. हे रंग आपण जेव्हा अनुभवतो ना तेव्हा आपल्याला कळतं की आपण जीवन कसं जगतोय, असंच जगतोय. कधी वेगळा रंग असतो, कधी आपण आनंदी असतो, कधी आपण निराश असतो, कधी दुःख आपल्याला फार त्रास देत असतं. आणि मग आपल्याला कसं असतं ना की आपल्याला दिवस काढायचे असतात, वेळ निघूनच जात नाही. वेळ निघून जात नाही म्हणून आपल्या मनात वेगवेगळे विचार येत असतात. आणि असे येऊ नये म्हणून आपण काय करतो, आपण बागेत जातो. बागेत गेले की मग आपलं मन अगदी बदलूनच जाते बघा. आता ही शेवंतीची फुलं जांभळी आहेत, अरे उमलायचीच आहेत बरं का, अजून उमललीत का नाही? खत टाकायला लागणार का? टाकलं की नाही टाकलं? टाकलं नसेल तर टाकूया का? मग हा विचार आपल्या मनात यायला लागतो. आणि मग कुठे आपण असं गवत आलं आहे का, मग गवत उपटायचं का, गवत उपटून काढायचं का?
वाळलेली पाने काढून घेऊया का? असे अनेक विचार आपल्या मनात यायला लागतात आणि मग आपण कृती करायला लागतो. आणि कृतीमधनं आपण जे काही करतो ना त्याला एक वेगळाच आनंद असतो. बघा आता या एकाच ठिकाणी दोन रंगाची फुलं आहेत, एक चाफा आणि दुसरी बोगनवेली. चाफ्याचा रंग, बोगनवेलीचा रंग आणि शेवंतीचा रंग कसा आहे? आहे ना रंगबिरंगी? मनाला कसा सुखावणारा. दुःख किती दूर गेलं आपल्याला कळतच नाही. पिवळी शेवंती तर मला फारच आवडते. बरेचदा शेवंतीची फुलं मी केसात घालून वावरत असते. कुठे जायचं म्हटलं की शेवंतीचा गुच्छा तोडला, मळला केसात, किती बरं वाटतं ना. मग अशा छोट्या छोट्या गोष्टींसाठी काय असायला लागते आपल्याजवळ? आपल्याजवळ की नाही एक बाग असायला लागते. मग बाग असली की आपण इतकं सगळं कसं छान मन लावून करतो की नाही. मी तर करते, तुम्ही करता का? करत चला, कारण करण्यामध्ये एक वेगळाच आनंद आहे. फुलांची बाग आणि बागेत फुलं रंगीबेरंगी, हसणारी, उमलणारी, सुरेख सुरेख दिसणारी. शेवंतीमध्ये अनेक रंग असतात आणि कसं असतं ना, प्रत्येक रंगच आपल्याला हवासा वाटतो. हवे हवे रंग आपण जमवत असतो आणि मग आपली कृती सुरू असते. माती बरोबर मिळाली ना.